येन तस्मै श्री गुरवे नमः. सूर्योदय सर्वसमावेशक मंडळ जळगाव तथा नाशिक आयोजित 19वे सूर्योदय मराठी साहित्य संमेलनाच्या चंद्रकांत महामिने व्यासपीठावर कमलाकर आबा देसले सभागृहात रामविनायक पाठक नगरात होणाऱ्या या साहित्य संमेलनात सर्वांचं स्वागत. 18व्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा सौ मायाताई धुप्पड, या साहित्य संमेलनाचे उद्घाटक आदरणीय प्राध्यापक डॉक्टर सतीशजी बडवे, या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राजाचाही कानात वाजवणारे माजी जिल्हाधिकारी तथा सुप्रसिद्ध लेखक लक्ष्मीकांतजी देशमुख, आपण आत्ता नुकतंच दीप प्रज्वलन केलं होतं. दीप प्रज्वलन केल्यानंतर ज्योतीचा जो प्रकाशमय प्रकाश झाला तसाच ज्योतिमय प्रकाश घेऊन आपल्याला सहकार्य करणारे या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर श्री प्रकाशजी कोल्हे, व्यासपीठावरील मान्यवर, सभामंडपात उपस्थित असलेले सर्व रसिक, धुप्पडे मॅडम, आपल्याला आठवत असेल, जळगावला जेव्हा आपण याचे बीज रोवलं होतं तेव्हा आपल्या साहित्य संमेलनात फक्त 5 लोकं होती. 5 लोकं असल्यावर बी आपण नाराज झालो नाही, आपण वाढत वाढत जात गेलो. इथं आपण आता ही चळवळ रुजवत आहोत नाशिकमध्ये. नाशिकचे लोक, नाशिकचे साहित्यिक निरीक्षण करीत आहेत की हे आहे काय नेमकं. वृत्तपत्र जे आहे नाशिकचे तेही आपले अजून पाहिजे तेवढी दखल घेत नाही आहेत, त्यांनाही कळत नाही आहे काय आहे काय, फक्त पाहता सध्या आहे चळवळ काय चालू आहे, कोण काय येते कोण काय नाही. अनेक लोक कालपासून नाशिकमध्ये आलेले आहेत, फोनही आलेले आहेत, पण ते इथं आले नाहीत अजून. काही लोकांनी असं म्हटलं, देशमुख सर ते पुरस्कार घेणारे आहेत, वाईट वाटतं, नाव सांगणार नाही. देशमुख सरांनाही आम्ही ऐकलेलं आहे, बडवे सरांनीही आम्ही ऐकलेलं आहे. आमचा जो कार्यक्रम आहे तेव्हा आम्ही येऊ.
ही जो परिस्थिती आहे ही बदलली गेली पाहिजे. तुमचं जेव्हा सत्र आहे, तुमचं जेव्हा काम आहे, तेव्हा जर तुम्ही येत असाल तर त्याचा काही फायदा नाही, काही उपयोग नाही. तुम्ही जरी ऐकलेलं आहे ना त्यांना, प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन विचार माणसाला देऊन जातोच. 2 दिवसाआधी नवापूरहून आलेले प्राध्यापक सुधीरजी त्रिभुवन यांच्याशी चर्चा करता बोलणं झालं की ह्या वेळेस काही आपल्याला जेवण देता येत नाही. तर जळगावला तेलुगू होते, सर्व खर्च ते अंगावर उचलत होते आणि सर्व ते व्यवस्था करत होते. इथं काही आपल्याला शक्य होणार नाही. मग आपण लोकवर्गणी करू म्हणे गोळा. म्हटलं एक दिवस बाकी आहे, ते शक्य नाही, टाकू म्हणे आपण पोस्ट. टाकल्या. म्हटलं बा मागच्या संमेलनामध्ये 150 ते 175 लोक उपस्थित होते, ह्या वेळेस आपण 225 250 लोक पकडूया. बजेट काढला, अंदाज काढला, पोस्ट टाकली, चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि त्रिभुवन सर सांगायला आनंद वाटतो की संपूर्ण खर्च आपल्या जमा झाला. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक परंपरा चालू आहे आणि ती मी पाहतो आहे, परंतु त्या परंपरेकडं किंवा त्या कार्याकडं महाराष्ट्र राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळाने डोळे झाकलेले आहेत. अनेक साहित्य संमेलनाला 2-2 लाख रुपये अनुदान देऊन गावोगावी तालुका स्तरावरती साहित्य संमेलन होत आहेत. साहित्य महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर सदानंदजी मोरे आपल्या साहित्य संमेलन अध्यक्ष होऊन गेलेले आहेत. अनेकांनी सांगितलं की आपण प्रस्ताव पाठवा आणि 2 लाख रुपयाचा अनुदान मागवा. पहिली गोष्ट तर राजकीय अनुदान, राजकारणी माणसं आपल्याला नकोच. समजा आपण राजकीय अनुदान 2 लाख रुपये बी आणलं असतं तर या साहित्य संमेलनासाठी 2 लाख रुपये खर्च आलेला आहे का, हा विचार करण्याचा प्रश्न आहे. सरकार काय त्यांच्या खिशातून पैसे देत नाही. आपण कर भरतो, आपण कष्ट करतो, आपण काम करतो, आपला निधी तिकडे जातो आणि ते पैसे असे वाटत फिरतात. या पैशांना वाटताना वाटायला मनाई नाही, पण कुठंतरी आळा बसला पाहिजे. 2 लाख रुपये जेव्हा तुम्ही देता आहेत तर खरोखर त्या साहित्य संमेलनाला 2 लाख रुपये खर्च येतो का, याचा विचार महाराष्ट्र राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळाने केला पाहिजे.
2 लाख रुपये सूर्योदय साहित्य अनुदान मिळवलं असतं तर या साहित्यात 2 लाख रुपये खर्च आलेला नाही. याचा खर्च मी समारोपामध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तोच विषय अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाकरता बी आहे. अनुदान 25 25 50 50 लाखाचं सरकार अनुदान देऊन करोडो रुपये गोळा होता, तो कुठं जाता ही पैसे? अखिल भारतीय मराठी साहित्य 2 दिवस 5 दिवस द्या तर 5 करोड रुपये 1 करोड रुपये खर्च येतो का? किती मानधन देऊन तुम्ही 5 लाख द्याल, 10 लाख द्याल, सर्व खर्च करून किती खर्च कराल? 50 लाख 25 लाख रुपये. ही पैशांची उधळपट्टी कुठेतरी थांबली पाहिजे. आणि जे साहित्यिक म्हणतात ना, आम्ही साहित्यिक, आम्ही साहित्यिक, आम्ही साहित्यिक, काही काही साहित्यिकांचे आम्ही फोन करतो, अहो सर तुम्हाला यायचं आमच्या कार्यक्रमाला, तुम्ही मानधन काय घ्याल? काही काही जे व्यावसायिक लेखक असतात देशमुख सर, ते सांगतात की येण्या जायचं कारचं भाडं आणि 10,000 रुपये मानधन. नका बाबा, तुम्ही 10,000 मानधन आम्ही देत बी नाही आणि तुम्हाला कारचं भाडं आम्ही देत नाहीत. ही जो आहे कारचं भाडं 10,000 मानधन, हे बी जे लेखक म्हणतात त्या लेखकांनी सोडलं पाहिजे. तुम्ही जे म्हणता ना मराठी वाचवा, मराठी चळवळी चालवा, साहित्य संमेलन चालवा, साहित्यिक कार्य करा, मग तुम्हाला एखादी संस्था कुठून दिलो 10,000 रुपये मानधन? कोणी दिलं 10,000 मानधन? याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी गट तट राजकारण जे आहे साहित्यातलं ते संपलं पाहिजे. मला खुर्ची आहे का, माझा मान सन्मान आहे का, तर मी संमेलनामध्ये येईल, नाही तर मी येणार नाही. अहो तुम्ही कितीही मोठे असा ना, एक पुस्तक निघालं, 2 पुस्तक निघाले, 5 पुस्तक निघाले म्हणजे काही खूप मोठा माणूस होत नाही. गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांनी वयाच्या 50व्या वर्षानंतर चित्रकलेचं शिक्षण घेतलं होतं. आणि साहित्य संमेलन आहे कुणाचंही असो, तुम्हाला जर वेळ असेल, तुम्हाला खरोखर काही अडचण असेल, मोठी अडचण असेल, ती गोष्ट वेगळी, पण फक्त मला सर्दी झाला आणि खोकला झाला म्हणून मी येऊ शकत नाही हे काही कारण की आपल्याला योग्य वाटत नाही. आयोजक जो असतो, कोणीही आयोजक असतो, XYZ, त्या आयोजकाला खूप प्रयत्न करावे लागतात, त्यामागे त्याला खूप मेहनत करावी लागते. आयोजकाला असं वेठीस पकडून ऐन वेळेस त्याला असं दगा देऊ नये, ही बी माझी अपेक्षा आहे. देशमुख सर जेव्हा साहित्य समिती अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी सरकारला चोख ऐकवलं होतं, राजा तू चुकत आहेस. ही भूमिका जर प्रत्येक साहित्यिकांनी, लेखकांनी जरी घेतली तर हे कुठलंही सरकार असो, कुठल्याही तटाचं असो, आपल्या माय मराठी करता त्यांना झुकावंच लागेल, हे माझं प्रामाणिक मत आहे.
अनिल पाटील सर इथं जळगावहून आलेले आहे, तब्येत खराब आहे, गालातलं पूर्ण ऑपरेशन झालेलं होतं, तरीही पर्यंत इथपर्यंत आले. सर्वांचे मी आभार न मानता ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.